पुढची बातमी पाहूयात. सरकारनं जाहीर केलेल्या हिंदी सक्तीच्या निर्णयाविरोधात सुमारे दोन दशकांनंतर उद्धव ठाकरे आणि raj thackeray हे एकत्र आले. यावेळी उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणांमधून भाजपवर जोरदार टीका केली. आम्ही निवडणुकीसाठी नाही तर मराठीसाठी एकत्र आलो आहोत, असं ते म्हणाले. मात्र या मेळाव्यानंतर आता भाजपच्या girish mahajan यांनी मोठा दावा केलाय. ठाकरेंच्या शिवसेनेत आमदार आणि खासदार भाजपच्या संपर्कात असल्याचा मोठा दावा जलसंपदा मंत्री girish mahajan यांनी केलाय. गेल्या काही दिवसांपासून shiv sena thackeray गटाला गळती सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. अशातच पुन्हा एकदा ठाकरेंचे आमदार आणि खासदार भाजपच्या गळाला लागणार का, अशी जोरदार चर्चा सध्या सुरू आहे. तर महाजनांनी केलेला दावा aditya thackeray मात्र फेटाळून लावलाय.
कोणी त्यांच्याकडे राहिलेलं नाही, कोण आमदार राहिलेले नाही, कुठे खासदार नाही. आता जे ते लोक इकडे यासाठी बिचारांची इतकं धडपड चाललेली आहे, वारंवार आम्हाला भेटतायत, येत आहेत, त्यांच्यावर आता कुणाचाही विश्वास राहिला. आजही खासदार पण आत्ता खासदार खासदार संपर्कात आहेत आमच्या, आम्हाला तिकडे राहायचं नाही म्हणून, कारण तिकडे काहीच नाही आहे. काय तिकडे बोल बच्चन फक्त तेवढंच आहे, बोल बच्चन अमिताभ बच्चन, दुसरं काय दोन दुसरं कोणी राहिलेलंच नाही.
महाजन यांनी विधान केलं, ठाकरेचे आमदार आणि खासदार माझ्या संपर्कात आहे, त्यांना विश्वास बसत नसेल तर येणारा काही दिवसात चित्र दिसेल.
बघा, काल जे चित्र दिसलेले ना, सगळे तिकडचे हललेले आहेत आणि म्हणून ही सगळी एवढी विधान आहेत. एका सुद्धा विधानाला मी उत्तर देणार नाही.